महाविकास आघाडीचं जागावाटप सुरू असतानाच उद्धव ठाकरेंनी आघाडीच्या मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करण्याची मागणी केली आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीने अर्थात शरद पवारांच्या राष्ट्रवादीने जर चेहरा घोषित केला तर त्याला मी समर्थन करेन असं सुद्धा वक्तव्य उद्धव ठाकरेंनी केलं आणि मुख्यमंत्रीपदाचा विषय हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या कोर्टामध्ये टोलावला. परंतु हीच मागणी, उद्धव ठाकरेंची हीच भूमिका ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी अर्थात sharad pawar आणि नाना पटोलेंनी फेटाळून लावली आहे. निवडणूक झाल्यानंतर आमदारांच्या संख्याबळानुसारच महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्रीपदाचा निर्णय घेण्यात येईल अशी काहीशी भूमिका sharad pawar आणि त्यानंतर नाना पटोलेंनी घेतली. त्यामुळे uddhav thackeray जे मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याची मागणी करतायत ते कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये अडचणीत आल्याचं, एकटे पडल्याचं पाहायला मिळतंय. आधी नाना पटोलेंनी, त्यानंतर पृथ्वीराज चव्हाणांनी आणि आता शरद पवारांनी सुद्धा उद्धव ठाकरेंची मागणी फेटाळून लावल्यामुळं महाविकास आघाडीतील वाद, सुप्त संघर्ष सुरू झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू झालेली आहे. आणि एकीकडे महायुतीमधून बाहेर पडून ajit pawar वेगळी निवडणूक लढू शकतात अशी चर्चा सुरू असतानाच आता महाविकास आघाडीमध्ये सुद्धा मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावरून uddhav thackeray हे एकटे पडल्यामुळे सुद्धा राजकीय चर्चांना उधाण आलंय. त्यामुळे uddhav thackeray यांच्यासमोर विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी पर्याय काय आहेत? जर महाविकास आघाडीने म्हणजे दोन सोबतच्या घटक पक्षांनी त्यांची मागणी मान्य केली नाही तर uddhav thackeray हे कुठला निर्णय घेऊ शकतात? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी आतिक आणि Mumbai Takमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. नाना पटोले आणि sharad pawar यांच्या सांगण्यानुसार आमदारांचं संख्याबळ पाहून मुख्यमंत्री पदाचा निर्णय घेण्यात येईल अशी भूमिका जर सोबतच्या घटक पक्षांची असेल तर जागा वाटपामध्ये जास्तीत जास्त जागा मिळवणे हा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा पर्याय uddhav thackeray यांच्यासमोर आहे. काँग्रेस आणि ठाकरे गट या दोन महायुतीच्या घटक पक्षांमध्ये जास्तीत जास्त जागा मिळवण्यासाठीची स्पर्धा असल्याचं आपल्याला दिसतं. शरद पवारांनी मर्यादित जागा घेण्याचं आणि मुख्यमंत्री पदामध्ये कुठलाही रस नसल्याची भूमिका घेतली, त्यामुळं मुख्यमंत्री पदासाठी प्रामुख्याने जी स्पर्धा आहे ती काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आहे आणि ही स्पर्धा ही जागा वाटपामध्ये जास्तीत जास्त जागा मिळवण्याची सुद्धा आहे. अशा वेळेस uddhav thackeray हे जास्तीत जास्त जागा लढवतील, जास्तीत जास्त जागा आणून मुख्यमंत्री पदावरती दावा ठोकतील, हा त्यांच्या समोरचा सर्वात महत्त्वाचा आणि मोठा पर्याय आहे. दुसरा पर्याय जो आहे, uddhav thackeray यांच्या पक्षाचे जे बालेकिल्ले होते, ज्या विभागामध्ये पक्षाने यापूर्वी अनेक वर्ष चांगली कामगिरी केलेली होती, ते बालेकिल्ले, ते गड राखण्याचं आव्हान हे uddhav thackeray यांच्याकडे जागा वाटपामध्ये असणार आहे. ज्यावेळेस जागा वाटपाच्या वाटाघाटी सुरू होतील आणि जर महाविकास आघाडीतील दोन सहभागी घटक जर त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याची मागणी जर मान्य करत नसतील तर त्यांच्याकडे मुंबई असेल, मराठवाडा असेल, कोकण असेल या रिजनमध्ये जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेण्याचा दुसरा एक मोठा आणि चांगला पर्याय असेल, ते सुद्धा करण्याचे प्रयत्न हे uddhav thackeray यांच्या शिवसेनेकडून सुरू असल्याचं आपल्याला दिसतं.
त्याचबरोबर ज्यावेळेस भाजप आणि शिवसेना UBT यांच्यामध्ये पूर्वीच्या काळात युती होती त्यावेळेस उद्धव ठाकरे यांच्याकडून असं नेहमी सांगण्यात यायचं की महाराष्ट्रात आम्ही मोठे भाऊ आणि केंद्रात तुम्ही मोठे भाऊ. आता महाविकास आघाडीच्या जागावाटपामध्ये प्रमुख बोलणी ही काँग्रेस आणि शिवसेना UBT यांच्यामध्येच होणार आहे, कारण मुख्यमंत्रीपदासाठी दोन्ही पक्षामध्ये स्पर्धा आहे आणि जास्तीत जास्त जागा मिळवण्यासाठी सुद्धा दोन्ही पक्ष प्रयत्न करत आहेत. त्यामुळं केंद्रात आम्ही काँग्रेसला पाठिंबा देऊ, काँग्रेसने आम्हाला राज्यात पाठिंबा द्यावा अशी सुद्धा भूमिका उद्धव ठाकरे हे घेऊ शकतात आणि यातूनच मुख्यमंत्रीपदाचा मुद्दा सुद्धा उद्धव ठाकरे हे पुन्हा एकदा निवडणुकीनंतर समोर आणू शकतात. त्याचबरोबर 110 पेक्षा जास्तीत जास्त जागा मिळवण्याचे प्रयत्न हे उद्धव ठाकरे यांचे सुरू आहेत. महाविकास आघाडीमध्ये सध्या काँग्रेस मोठा भाऊ असल्याचं सांगतायत. नाना पटोले यांनी काही महिन्यांपूर्वी लोकसभेनंतर स्टेटमेंट केलेलं होतं की आम्ही लोकसभेला जास्त जागा जिंकल्या, त्यानंतर आम्ही विधानसभेचं जागावाटपामध्ये सुद्धा मोठी भूमिका घेऊ. परंतु सध्या राहुल गांधी यांची भेट उद्धव ठाकरे यांनी घेतल्यानंतर त्या नेत्यांचे बोल काहीसे शमलेले आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे हे जागा वाटपामध्ये जास्तीत जास्त जागा घेण्याचे प्रयत्न करतील. जर मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याची मागणी जी ती करू पाहतायत, संजय राऊत सुद्धा बोलतायत, ती मागणी जर काँग्रेस आणि राष्ट्रवादी sharad pawar गट मान्य करणार नसेल तर जागा वाटप आणि जागा वाटपानंतर जी पुढची प्रक्रिया असेल यामध्ये उद्धव ठाकरे हे प्लसमध्ये जाण्याचा प्रयत्न करतील आणि त्याला sharad pawar किंवा नाना पटोले किंवा काँग्रेसचे शीर्ष नेतृत्व याला कशी भूमिका घेणार, त्यांना कशी मान्यता देणार हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. उद्धव ठाकरे यांची भूमिका, काँग्रेसचा आणि राष्ट्रवादी sharad pawar गटाचा त्यांच्या मागणीला असलेला विरोध, या सगळ्या प्रकरणांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Tak च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.